सोडणी का केलं?
नाही, आत्ता आलो.
हा कॅमेरा आहे का?
हां, मित्रांनो, शुभ दुपार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. दुपारचे 12 वाजले आहेत आणि आपण मनोरीला आहोत. मनोरीची ही मुख्य जेटी आहे जिथे आपण आहोत. राईट साईडला आपल्याला आज जायला मिळणार नाही कारण पाणी भरलं आहे, हाय टाईड आहे. त्याच्यामुळे आज जेटीवरून बघू. आणि इथे भिजायला होणार नाही, वर पत्रे आहेत, शेड आहे. बघूया, बेट fishing करू इथे. 3 दिवस सतत मुंबईमध्ये पाऊस पडतोय. मुंबईला ऑरेंज अलर्ट आहे आणि आपण इथे fishing करायला आलो आहोत. ऑप्शन नाही मित्रांनो आपल्याकडे. ज्या दिवशी रजा असते, वेळ असतो, त्याच दिवशी आपण येऊ शकतो. बाकी वेळा बघून येणं शक्य होत नाही. ठीक आहे, मित्रांनो, मासा लागला आपल्याला. मला वाटतं हा साप आहे. बघूया काय आहे ते. शिंगाडा आहे. हो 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 हो, this is a big size. जबरदस्त साईज आहे याची. माझा हाताचा पंजा बघा. हो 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 हो, जबरदस्त चांगला साईजचा आहे. ठेवूया आपण. पावसाचे दिवस आहेत आणि मासे मिळत नाही तिकडे, त्याच्यामुळे. ओ काका, त्याच्यामुळे ह्याला ठेवूया. पिशवी पाहिजे होती, पिशवी. मांजर नेणार नाही ना याला. तिकडे जेटी बनवत आहेत, कशासाठी बनवत आहेत मला माहिती नाही आहे. याच्या पिलरच्या आजूबाजूला काय असलं तर, म्हणून थोडं पुढे आलो आहे मी इथे. बराच वेळ झाला आहे, शिंगाड्या व्यतिरिक्त दुसरं काय मिळालेलं नाही आपल्याला. तिकडे मित्रांनो ते दुसरे पण तिथे fishing करतायत आणि एक्सपर्ट आहेत ते, त्यांना पण बाईट मिळालेलं नाही आहे.
काय आहे? कचरा. ते मगाशी पण कचराच लागला होता, काही कळत नाही मला. मुवमेंट तर माशाची नाही आहे, कचराच आहे. हे एक दुःख आणि त्रास आहे. इकडे हे मित्रांनो पाणी उतरलं आहे, 3 वाजलेत, बराच वेळ झाला आपल्याला. आणि बघूया इथे थोडंसं मारून बघूया, पण पाणी रफ आहे, चान्सेस कमी आहेत. काय मिळालं तर बोनस समजायचा. पाण्याला करंट आहे जोरदार, इकडे बघू शकता तुम्ही, वाहत आहे पाणी. थोडंसं आपण ह्या बाजूला मारूया, इकडे जे पाणी जमा होते सर्कलमध्ये. इकडे पाऊस आला तर आपण भिजणार, तिथे आपल्याला शेड होती उभं राहायला. हे बघा, आणि हे करंट आहे पाण्याचा, ह्याच्यामध्ये मासा लागणं मुश्किल आहे. थोडा अजून करंट कमी झाला पाहिजे पाण्याचा.
मित्रांनो, हा बघा इकडे झरा वाहतोय, पावसाचं पाणी इकडून येतंय. आज 21 तारीख आहे आणि सतत पाऊस पडतोय मुंबईमध्ये, तरी पण आज आपण आलो, शहाणपणा केला आणि आलो. ठीक आहे, एक चांगला साईजचा कॅटफिश मिळाला आपल्याला. इकडची कंडिशन त्याच्याहून बदतर आहे, पण इथे पुढच्या बाजूला थोडं पाणी स्टेबल वाटतंय, ते मारायला हरकत नाही, बघूया. पाण्यात मित्रांनो उतरायचं नाही आहे, फक्त कास्ट थोडी लॉंग झाली पाहिजे एवढं बघूया. येस, ठीक आहे, चालेल. ह ह ह ह ह अजून पण पाणी जोरात आहे. मित्रांनो, भरतीपेक्षा ओहोटी सगळ्यात डेंजर असते, कारण हे पाणी ओढून घेऊन जातं. भरतीचं पाणी तुम्हाला बाहेर फेकेल. 4.70 मीटरची भरती होती, मोठी भरती होती आणि त्याच्यामुळे पाणी पण जोरात खाली उतरतं आहे आता. मित्रांनो, नो बाईट, मला वाटतं पॅकअप करायला हरकत नाही आता, कारण बस झालं आता.